नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात भाजप आणि एनडीएच्या परिस्थितीत मोठे बदल घडले आहेत. अजित पवारांच्या विधानाने भाजपच्या अडचणी वाढलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपला युपी आणि महाराष्ट्रात मोठा फटका बसला. एनडीएने मित्रपक्षाच्या मदतीने सरकार स्थापन केले असले तरी त्याच्या एकूण यशावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. इंडिया आघाडीने दोनशे चौतीस जागा जिंकून भाजपला चांगलीच टक्कर दिली. महाराष्ट्रात एनडीएला विशेषतः मोठे नुकसान झाले. महायुतीची कामगिरी अपेक्षेप्रमाणे झाली नाही आणि राष्ट्रवादीला फक्त एकच जागा मिळाली. या पराभवामुळे राष्ट्रवादीचे भाजपापासून दुरावणे हे साहजिक आहे. अजित पवारांनी दिलेल्या विधानामुळे भाजपच्या अडचणी वाढलेल्या आहेत. पवार म्हणाले की सरकारला शेतकऱ्यांचे समाधान करता आले नाही, ज्यामुळे एनडीएला नुकसान सहन करावे लागले. त्यांनी विशेषतः कांद्याच्या प्रश्नाचा उल्लेख केला. कांद्याच्या दरातील घसरण आणि त्यावर लादलेल्या बंदीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. पवारांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारने वेळेवर तोडगा काढला नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या संतापाचा परिणाम निवडणुकीत झाला. कांद्याचा मुद्दा पुन्हा एकदा राजकीय गेम चेंजर ठरला आहे. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक प्रदेशात भाजपला मोठं नुकसान सहन करावं लागलंय. संघानेही पराभवासाठी भाजपला जबाबदार धरलंय. यामुळे एनडीए तणाव वाढलेला आहे. एकूणच महाराष्ट्रात एनडीएची फूट आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरील दुर्लक्षामुळे भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. अजित पवारांच्या विधानाने परिस्थितीला आणखी तीव्रता मिळाली आहे. या बदलाचा महाराष्ट्रातील राजकारणावर कसा परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.